कुटारीचा सोन्या आणि सर्व कुटारीचा सोन्या आणि किस्मत. तर आपल्यासमोर एकवीस बावीस डी एस ग्रुप ग्रुप यांचा वरदान आणि दादा आहे आपल्यासमोर. नक्की त्यांची घरची गाडी आहे इथे सरपंच आणि वरदान. तर काय सांगशील दादा, काय नियोजन आहे आज? सरपंच डी एस पीचा सरपंच आणि वरदान. तर आपल्यासमोर आहे बदलापूरकरांची छोटी परपट सिक्स सेवन एट. तर आपला बैल बांधलेला तिथून सुट्टीपर्यंत आलाय, आता थोडाच वेळ राहिलाय सुटण्यासाठी शर्यत. तर इथपर्यंत पण आपण बैल लपून ठेवला, याचं कारण सांगाल का काय? आपल्यासमोर आहे कोली कोपरचा लक्षा. तर दादा कसं काय, कोण आहे आज लक्षाला पाहिला आपल्या? नक्कीच संजय राजा बैलाचे मालक बारक्या शेठ पाटील आणि प्रवीण ड्रायव्हर दुलेवाडी आपल्यासमोर आहेत. तर ड्रायव्हर काय सांगाल? जय महाराष्ट्र पब्लिक, आपल्या मनोज डायरे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर नक्कीच खाड्यापाड्याला अड्डा आहे आज मोठा बिनजोडचा आणि मोठ्या मोठ्या शर्ती पण जमल्यात. तर नक्कीच आलोय अड्ड्या, बघा कसं मस्त वातावरण आहे, पावसाची संभावना आहे. आलोय तर गाड्या पण जमल्यात, बिनजोडला नावं आहेत मोठी मोठी. तर बघू शेवटपर्यंत बघा तुम्ही ब्लॉग, नक्कीच मोठ्या शर्ती होतील. जेवढं दाखवण्यात येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न मी करेल. त्याच्या आधी नक्कीच चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा अड्ड्यात आल्या आल्यात चाललंय कुटारीचा सोन्या आणि
भवानी देखील निघाली पडण्यासाठी सज्ज. महेश शेठ पाटील काडाली भिवंडीकर निघाले.
चंदर भवानी. नक्कीच खाली आलोय सुट्टीकडं, बऱ्याच गाड्या जमल्यात मोठ्या मोठ्या. तर बघू कुटारीचा सोन्या पण आलाय खाली, बघू आपण कोणत्या कोणत्या गाड्या सुटतात. गोठिवली खालापूरकरांचा गोट्या. तर खाड्याच्या बाड्या अड्ड्यामध्ये गोट्या व्हायची एंट्री झाली बघा. नक्कीच शर्यत आहे वाटतंय ना, सुट्टीकडे आलाय, एक बैल लपून आहे शर्यत त्यांची. तर इकडे आलोय आपण, गाड्या सोडत्या इथे खाली. नक्कीच नंदी आपला या शेतात उभा आहे. तर काय नाव आहे भावा याचा?
कारतूस.
कारतूस. कुठला आहे आपला कारतूस?
कुंडलच.
कुंडलचा कारतूस बघा आपल्यासमोर. तर दादा तुझं नाव सांग ना पहिल्यांदा.
माझं नाव प्रसाद.
प्रसाद. तर काय सांगशील कारतूसबद्दल?
कारतूस आमचा पब्लिकनी पलतो डाव्या साईडून.
तर मग आज काय आहे कारतूसचं नियोजन?
घरची गाडी पालणार आहे कारतूस आणि सिम्बा.
को कारतूस आणि सिम्बा पालणार आहे का आज? तर मग शर्यत वगैरे जमले का?
जमली शर्यत, आलो खाली.
कोणाशी जमले काय सांगशील?
हम्म, गौरकामाची गाडी आहे.
कौरकामाची गाडी आहे का? मग कसं वाटतं आज, काय गुलालाची अपेक्षा असणार तर काय सांगशील?
आज गुलालाची अपेक्षा तर आहे. आज आणलंय, भरपूर दिवसातून बाहेर काढलाय बैलाला. आज बघू.
तर काय सांगशील याचा गुलाल वगैरे याचे किती झाले?
याचे गुलाल आता या सीझनला सहा गुलाल झालेत.
सहा गुलाल झाले काय? मग किती दाती आहे आपला कारतूस?
चार जाती आहे.
चार दाती काय? कुठून खरेदी वगैरे कुठून केलेला?
खरेदी मार्केवाडीचे रमेश मार्केट त्यांच्याकडून घेतला होता आदत असताना.
म्हणजे आपल्या इकडूनच खरेदी केली काय? कितीची खरेदी होती काय सांगशील?
खरेदी आता तशी आहे एक लाख एकवीस हजाराची खरेदी.
तर नक्कीच मोठी खरेदी आहे आपल्या इकडं बिनजोडला. तर नक्कीच धन्यवाद, भेटू असाच गुलाल भेटेल तुम्हाला. तर आपल्यासमोर एकवीस बावीस डी एस ग्रुप ग्रुप यांचा वरदान आणि दादा आहे आपल्यासमोर. नक्की त्यांची घरची गाडी आहे इथे सरपंच आणि वरदान. तर काय सांगशील दादा, काय नियोजन आहे आज?
गाडी जमली आता आपल्या याच्याशी आकाश राऊत सोबत.
त्यांचा मल्हार आहे. बघू आता काय कसं काय.
तर नक्कीच मैत्रीपूर्ण शर्यत असेल ना आपली, सरपंच आणि वरदान.
हो माहिती वरदान.
तर कशी काय गाडी पळते, काय तुम्हाला अंदाज असतो या गाडीचा?
गाडी म्हणजे आता जुलूनच पळते सध्या.
नक्कीच प्रत्येक अड्ड्यामध्ये आपलं नाव असतो घरच्या गाडीचा हीच जोडीवर. तर मग कसं काय असं किती दिवस पळणार ही जोडी, काय सांगशील?
आहे तोपर्यंत पळणारच. घरचीच गाडी हाकलतो ना आपण.
नक्कीच.
त्याला बाहेरचं कुठलाच नाही.
तर मग काय सांगशील आज ड्रायव्हर वगैरे कोण आहे
ड्रायव्हर आपला बाबू ड्रायव्हर नावडेकर.
आणि वरदानची सुट्टी कोण करतो?
हेच आपले संदीपदा, निलूदा, रविदा, आपले सगळे घरचे.
तर नक्कीच आज आपली मैत्रीपूर्ण शर्यत आहे आपल्याच परिसरातली, नक्कीच काय वाटतं, काय सांगशील शर्यतीबद्दल?
काय होईन ते होईन, माहिती पूर्णच आहे.
नक्कीच गुलाल तर नक्की एकाला मिळणारच आहे.
हारजीत तर असते.
शुभेच्छा असतील तुम्हाला, गुलाल भेटेल आपल्याला. धन्यवाद. सरपंच डी एस पीचा सरपंच आणि वरदान. बघा आपले मित्र आहेत ओमकार शेठ डोलेमिटे.
नमस्कार.
तर काय सांगशील ओमी भाई, आज कसं काय अड्ड्यात येणं झालं?
आज आमचं बैल आणलं सर्जा लक्ष पाच हजार. त्याचं नियोजन म्हणजे नियोजन नक्की नव्हता. आत्ता थोड्या वेळापूर्वी बैल आणलं आणि नाव ठेवला, तेवढ्यात नाव फिरवला.
नक्कीच नरेंद्र शेठ गोमारे यांचा लक्ष आणि लक्ष आणि सर्जा नक्कीच नियोजन करतात आपले ओमकार शेठ.
नरेंद्र गोमारे यांचा लक्ष आणि सर्जा आणि त्याचं नाव ठेवला आपण थोड्या वेळापूर्वी, लगेच नाव फिरवला गुरुमस्त याचा बादल.
तर काय सांगशील आज? तर म्हणजे आपल्याच इथले
आता बघू, मैत्रीपूर्ण लढत होईल, काही एवढा नाही. ते पण जवळच आहे, आपण पण जवळच आहेत. काय होतंय ते बघू आता.
नक्कीच शेठ, नक्कीच. मग काय असेल अंदाज गुलालाचा, अपेक्षा तर असणारच.
आता गुलाला तर पाहिजे आपल्याला, कारण आपण नाव नावात आहेत सध्या यंदा तरी.
नक्कीच खूप चर्चा आहे नरेंद्र शेठ गोमारे.
खूप याच्यामध्ये नरेंद्र गोमारे एकूण बारा आहेत.
किती बैल आहेत त्यांचे, काय सांगशील?
हा, आणि सगळे दिवस आहेत, सहा सहा सात आठ दिवस आहेत आणि चार वासर आहेत.
बारा बैल आहेत काय? तर आता नक्कीच मोठी खरेदी झाली त्यांची नक्की. तर मग काय आज नियोजन,
आता आजचं नियोजन सर्जा लक्षाची गाडी आहे, भारतनं आणला. भारत तिथं गोरी गोरीच्या वाडीला एकवीस तारखेला पालवायचे फेऱ्यामध्ये.
किती शर्ती जमल्यात तरी पण? हा, एकवीस तारखेला फेऱ्याचा मैदान आहे आपला.
हो, त्याच्यामध्ये पालवायचे म्हणून त्याला ब्रेक दिलाय. बाकी आता आज बा लक्ष आणि सर्जाच पडला.
नक्कीच शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद. शिंगी स्वामी चॉकलेट ग्रुप नेवालीकरांचा स्वामी आलाय. तर बघा खुटारीचा सोने आणि किस्मत, खुटारीचा सोने आणि किस्मत आहे ना. उजवी साईड व जल्लोष, सोन्या आणि किस्मत. आपल्या समोर आहे बदलापूरकरांची छोटी परपट सिक्स सेवन एट आणि भाऊशी आपल्यासमोर. तर दादा काय सांगशील, काय आजचं नियोजन आपल्या परपटचं?
आजचं नियोजन जरा लपून आहे थोडा.
तर म्हणजे तर मला सांगा ना परपटबद्दल काय सांगाल?
आत्तापर्यंत बिंजोडच्याच गाड्या खेळल्या आहे, आणि उजवीतनं टॉपच पळतो.
तर नक्कीच. तर तुम्ही आता सांगितलं का आपलं नियोजन लपून आहे, तर आपला बैल बांधलेला तिथून सुट्टीपर्यंत आलाय, आता थोडाच वेळ राहिला सुटण्यासाठी शर्यत, तर इथपर्यंत पण आपण बैल लपून ठेवला, याचं कारण सांगाल का काय?
हम्म. हो हो लपून, कारण जरा आमची थोडी शरद आहे जी ज्याच्याबरोबर शरद त्यांनी आधी आमची गाडी मारलेली होती त्या गाडी.
नक्कीच, म्हणजे एक प्रकारे बदल्याही शर्यत असणार आहे, पण नक्कीच आपण आपला खेळ मैत्रीपूर्ण असतो आणि बदल्याची शर्यत म्हटली तरी आपला खेळ.
हो. हम्म. बदल्याची शरद मैत्रीपूर्णच खेळ आहे. मैत्रीपूर्णच मैत्री मतलब भावा भावात लढत आहे, मैत्रीपूर्णाची लढत आहे.
हां, तर नक्कीच मग मैत्रीपूर्ण आणि काही म्हणजे जल्लोष वगैरे तर करणारच, गुलाल झाल्यानंतर थोडा जल्लोष असतोच. तर नक्कीच मग कोण असेल ड्रायव्हर वगैरे काय सांगाल?
ते तेवढ्या पुरतंच जल्लोष. ड्रायव्हर आता बघू.
आणि सुट्टी वगैरे याला पायरा लपून आहे म्हटलं तर, तर काय सांगाल आज काय अपेक्षा असणार मग?
आज आम्हाला शंभर टक्के अपेक्षा आहे आमचा छोटी परपट रूप शंभू जिंकेल.
उर्फ शंभू काय?
हम्म.
तर मस्ती वस्ती करत नाही ना आपला श तर नक्कीच जरा तो धरायला कोण नाही त्याच्यामुळं थोडी मस्ती करतोय.
नाही, शांत आहे.
तर मग कोण आहे सुट्टी वगैरे, तुम्ही सुट्टी वगैरे करता का?
हा, सुट्टी वगैरे आमचा भाव करतो.
जो आज आपल्याला म्हणजे पायरा लपून आहे, तर पायरा आपल्याला लपून आहे, त्याच्याबरोबर कधी पळालेलं आहे का आपला परपट, काय सांगा?
चंद्रकांत भाऊ. नाही नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच टाकले का?
हो हो.
मग कशी काय अपेक्षा काय असणार त्या गाडीशी तुमची?
आहे, गाडी चांगली पळेल.
नक्कीच. कुणाची गाडी आहे आपली?
तिथला मॅगी मॅगीच ना रे, नाही मारी आणि हा कोली कोबाचा तेजा.
मारी आणि तेजा. नक्कीच चांगली गाडी आहे. आणि आपला खेळ म्हटलं तरी एक नंबरातलाच बिनजोडचा.
हो हो.
आणि आपली फरफट पण मोठे फरफटबद्दल काय सांगाल?
मोठी भरपूर पण गेले पळायला आता.
नक्कीच. तर बघू आपण यांची शर्यत, नक्कीच गुलाल होईल आपला. धन्यवाद बाईट दिल्याबद्दल, शुभेच्छा असतील. तर बघा आपला संजा एकाहत्तर एकाहत्तर आणि संदेश शेठ मार्केट, नक्कीच नियोजनाचा बादशाह सुट्टी मेकर. तर काय आजचं नियोजन कोण आहे पाहिला?
पैरा रायगड एक्सप्रेस बावल्या.
वा मित्रांनो, मस्त अशी रंगोरंगोटी करून आणली आज. कोण आहे समोरची गाडी?
समोरची गाडी अं, आपलीच आहे, मित्रच आहे आपला, मोहीन बापसीकरचा वजीर.
तर म्हणजे मैत्रीपूर्ण लढत असणार आहे.
मैत्रीपूर्ण, शंभर टक्के मैत्रीपूर्ण लढत.
म्हणजे आज शर्यत पण आहे आणि कधीतरी आपल्याला पे पायऱ्यात पण,
पायऱ्यात शंभर टक्के पायऱ्यात दिसेल.
तर नक्कीच नियोजन होईल पायऱ्याचं. मित्रांनो पालायला आलाय मस्त असा गावठी साज पालणार आहे आता. तर बघा कशी बैल आहेत नक्कीच. काय बाबा काय नाव आहे यांची?
तीच तीन मानवलीकरांचा
मानिवलीचा टिचकी आणि याचा दामतचा इंजन आणि टिचकी पालणार आहे.
इंजन दाम दाम
तर कसं काय गावठी आहे, कोण आहे, शर्यत जमले का?
हा शर्यत जमली.
शर्यत तर जमले, पण आता भाऊ गुलाल होणार शंभर टक्के.
हां
आमचा आधी दोन गाड्यांचा गुलाल झाला आमच्या, आता ही तिसरी शर्यत आहे आमच्या गावातली, हॅट्रिक होणार शंभर टक्के.
हां, तर नक्कीच हॅट्रिक होईल तुमची. तर गावठी आहेत बघा कसं मस्त. मामू काय सांगशील याच्याबद्दल?
एक एक गाडी पडली आपली, आता दुसरी गाडीला आले.
हां, दुसरी गाडीला आले काय?
हा, ही आता पाचशे नाही आले.
कुणाशी जमले शर्यत? पाचशे नेवाल्यांची काय?
हा,
किती शर्ती झाल्या याच्या?
याचे हिसाब नाही शेती.
कधीपासून बोलतोय तुझी ग?
चार वर्षे झाली.
चार वर्ष आली बोलतो काय? आणि ह्यो मानिवलीची टिचकी कधीपासून बोलते?
याला दोन वर्ष. दोन दोन.
दोन वर्ष.
तर दोन वर्षात किती शर्ती केल्या असतील तरी?
सतरा अठरा झाले असले.
सतरा आठ. काय जास्त पलवत नाही का? बैलगाडीची बैल आहेत का?
हा, चालू शर्ती.
शर्तींचीच का फक्त? तर बघा मित्रांनो, गावठी सात पण नक्कीच आता नावात पलतात गावठी पण. नक्कीच शुभेच्छा असेल, होईल तुमची शर्यत आणि हॅट्रिक होईल तुमची नक्कीच. संजय राजा बैलाचे मालक बारक्या शेठ पाटील आणि प्रवीण ड्रायव्हर धुलेवाडी आपल्यासमोर आहेत. तर ड्रायव्हर काय सांगाल, आज किती गुलाल झाले?
तीन गुलाल झाला, एक पडली.
तीन गुलाल झाले, एक पडली काय? मग आता नक्कीच बिनजोडचा तुमचा खेळ आहे आणि नक्कीच घाटावर घाटावर सारखे तीन फेऱ्याचं मैदान आहे आपल्या इथे एकवीस तारखेला. कसं काय नियोजन असेल तिथं?
शंभर शंभर टक्के नियोजन तर शंभर टक्केच असणार. बघू आता, पहिले बारक्या शेट पाटीलच्या बैलांच्या होते आपला जीव आहे.
हां,
संजय राजा जिंकलाच पाहिजे आज पण. तर बघू आता.
नक्कीच संजयची आता गाडी चालली. तर मग कसं काय आज किती काय म्हणजे ड्रायव्हरला नावं ठेवली जातात एवढे पैसे कमवण्यासाठी, असं तसं काय सांगाल?
आपण पैसे कमवण्यासाठी गाड्या नाही उचलीत. एक अं, मैत्र मित्र मित्र मैत्र बघायला पाहिजे सगळ्या. आणि बारकेवरती आपला जीव आहे. बारके माझा पहिल्यापासून मित्र आहे, म्हणून बारकेच्या पाठीच असणार शंभर टक्के आपण.
आणि मग एकवीस तारखेला कुणाची गाडी हाकलणार? काय फोन वगैरे आले असेल तुम्हाला आधीच?
आणि पहिली आपली स्वतःची गाडी आहे, ती पहिली गाडी उचलणार. नंतर मग आहेत त्या गाड्या माझ्या रेग्युलर हातातल्या, त्या मी उचलणार.
बारक्या शेट काय सांगाल, आपलं नियोजन झालंय का एकवीस तारखेचा?
आपलं नियोजन नक्कीच झालेलं आहे आणि अतिशय उत्तम नियोजन झाले, एक नंबरचं नियोजन झालेलं आहे तीन फेरीच्या मैदानाला.
काय सांगाल, पायरा वगैरे का तिकडेच समजेल आपल्याला?
पायरा तुम्हाला मैदानातच समजेल आल्यावरती. एक नंबरचा पायरा आहे राजाला आणि संजयला पण एक नंबरमध्ये पायरा आहे.
नक्कीच. आणि संजयला नक्कीच शुभेच्छा असतील आपला तिकडे, नक्कीच आपला गाजावाजा असेल तिकडे पण, आणि शुभेच्छा असतील तुम्हाला दोघांना.
शंभर टक्के.
धन्यवाद. तर आपल्यासमोर आहे प्रधान, तर गौरव शेटे, तर काय सांगशील आज प्रधानबद्दल?
आज जमले गाडी, नाव होतं बिंदोडला, त्यांनी नाव फिरवलं आमचं.
कोणी फिरवलं, काय सांगशील, कशी काय जमली गाडी?
बोराटपाड्यावाल्यांनी नाव फिरवलं, आमचं नाव होतं.
आणि मग आज आपल्या प्रधानला पायरा वगैरे कोण आहे?
उकरुलचं लक्ष.
उकरुलचा लक्ष. तर किती वेळा पळाली ही गाडी
आता ही गाडी झाली महिना दोन महिना तीच गाडी पळते.
ते?
त्याच्या आधी त्यांचाच घरचा बैल सम्राट आणि तो प्रधान पळा होता.
तर मग काय किती गुलाल झाली या गाडीचं, काय सांगशील?
आता प्रधानचा नाही बोलाल तरी या- यावेळेस ऐंशी गुलाल झाले झाले.
ऐंशी गुलाल झालेत आणि ते पण नक्की टॉपचे गुलाल सगळे. तर मग कोण आहे समोरची जोडी आज?
अं, पशनी आणि बोराटपाडेकरांचा बच्चा आहे आणि लॉटरी आहे.
लॉटरी आणि बादशाह. नक्कीच मोठी अशी बिनजोडची गाडी आहे. तर काय अपेक्षा असणार आहे?
बघू गाडी होईल शंभर टक्के. बघू काय.
तर मग काय सांगशील आपल्या प्रधानबद्दल? आपल्या एकवीस तारखेला मैदान आहे आपल्या इथं, तर पाळणार आहे का?
एकवीसला तर सध्या नाही पळू शकत, कारण वीसला घरी लग्न आहे.
आणि म्हणजे एकवीस तारखेला तीन फेऱ्याच्या मैदानात आपला प्रधान नाही दिसणार का?
नसतं नसतं
जर काहीतरी पुढे मागे झाले पावसामुळे तर तर मग आपला प्रधान एकदा इथं आपला गेला होता आई एकविरा केसरीला, गटपास पण झाला होता.
तर नक्की पळणार बैल. गटपास झालता बैल.
तर मग पावसाळ्यात नियोजन होणार का तीन फेऱ्याचं वरती?
नक्कीच बैल इथून बैल घरी असणार आहे, घरून व- बैल वर जाणार ना लगेच खाली येणार.
म्हणजे पावसाळ्यात घाटावर नाही पाठवणार काय?
बैल घाटावर नाही जाणार. नाही नाही.
तर मग कसं काय आजचं नि कोण ड्रायव्हर वगैरे कोण आहे?
पंकज ड्रायव्हर चालणार.
पंकज ड्रायव्हर काय? आणि सुट्टी वगैरे कोण करणार आहे याची?
अं, सचिन पाटील शेलू, किरण तोरडे दोन्ही.
तर नक्कीच शुभेच्छा असतील. आपण जाऊ आता लक्षाकडे. का प्रधान आणि उकरूलचा लक्ष आहे, नक्कीच येवन जोडी मस्त असा मोठा बैल आहे, नक्कीच पल पण छान आहे त्याचं. तर बघू आपण शर्यत त्याची, शुभेच्छा असतील त्याला पण. आपल्यासमोर आहे कोली कोपरचा लक्ष. तर दादा कसं काय, कोण आहे आज लक्षाला पाहिला आपल्या?
बघू शकता मागे तुमचा छब्या आहे.
छब्या आणि लक्षा पालणार आहे आज.
छब्या
कसं काय, कोण आहे समोरची जोडी, काय सांगाल?
समोरची जोडी कर्जतकरांची आहे, घरची गाडी आहे त्यांची. त्यांची गोविंद आणि सम्राट आहे.
सम्राट आणि गोविंद.
त्यां त्यांच्यावर नाव फिरवलं. आम आम्हाला पण बिनजोडला नव्हता ना, मग आम्ही त्यांच्यावर नाव फिरवलं, आमचं नाव काढून.
म्हणजे तुम दोघांची नावं बिनजोडला होती, तर तुम्ही काढून त्यांच्यावर फिरवलं काय?
हां,
तर अशा प्रकारे गाडी जमलेली आहे. तर काय सांगाल, काय सांगशील याच्याबद्दल, लक्षाबद्दल आपल्या?
त्याच्याबद्दल सांगू तेवढंच कमीच आहे. खूप काही केलेलं आहे त्यांनी.
तर लक्षाबद्दल काय सांगशील तू?
त्याच्याबद्दल एवढंच सांगेल का कमी कालात खूप मालकाचं नाव मोठं केलेलं आहे. मोठ्या मोठ्या शर्ती खेळतो आणि जिंकून पण देतो.
तर किती शर्ती झाल्या याच्या तरीबद्दल?
आता या सीझनला दहा बारा झाले असतील.
दहा बारा शर्ती झाल्या काय?
हां,
पायरा वगैरे कोण असतो याचा?
पैरे एकदम बदलत असतात म्हणजे.
म्हणजे बदलत बदलत राहतात का पायरे? जो आपल्याला बैल मागेल किंवा आपल्याला कोणतं पाहिजे अशाच पायरा असतो काय?
हां हां.
तर मग कोण कोणत्या कोणत्या शर्ती झाल्या काय सांगशील?
अ, आता चंदरशी शर्यत झाली होती ओल्याला. सरपंच अंजीरची गाडी झाली मागच्या वेळेला. दोन्ही गाड्यांनी गुलाल मिळाला.
नक्कीच म्हणजे नक्कीच गुलाला ते आपला लक्ष आणि मोठ्या मोठ्या गाड्या खेळतो, तर नक्कीच आज पण गाडी होईल.
हो.
तुमची शुभेच्छा असेल तुम्हाला. धन्यवाद. छाबा आहे बघा आपल्यासमोर, लक्षाला पायरा आहे. तर दादा काय सांगशील, कसं काय पायरा घडून आला तुमचा?
आणि दोन मालकांमध्ये संवाद झाला तेव्हा आला बैल.
कोणाच्या नावाने बोलतो आपला छाब्या?
संजय शेटकर.
संजय शेटकर त्यांच्या नावाने बोलतो काय? तर मग कसं काय या पायरा किती वेळा पायरा आला जमला का पहिल्यांदाच आहे?
हा पहिल्यांदाच झाला.
मग काय अपेक्षा असेल या जोडीकडून, काय सांगशील?
बघू आता
तर नक्कीच मोठी गाडी आहे ती पण बिनजोडची कर्जतमधली आणि ही पण तुमच्या इकडूनची, तर नक्कीच एक नंबरची शर्यत आहे, आपण बघू शकता.
हो.
तर मग काय आज किती गुलाल झाले छाब्याबद्दल सांग ना थोडी माहिती.
छब्याने आता मुंबईमध्ये आल्यापासून भरपूर गुलाल घेतला, म्हणजे मथुरची गाडी केली, आणखी म्हणजे मोठ्या मोठ्या भरपूर गाड्या केल्या.
टॉपच्याच गाडी सगळ्या मारल्या.
नक्कीच एक नंबरचा खेळ आहे. कधी उतरला आपण इकडे, कधी आला आपल्याकडे?
कधी झालं? सव्वीस जानेवारीला आलो बैल.
सव्वीस जानेवारीला आपल्याकडे आले का? म्हणजे तुम्ही खरेदी केले का करारावर आहे?
नाही, खरेदी आम्ही तीन वर्ष अगोदर केले आणि तिकडे घाटावर होता बैल आपला, पण आता या वर्षी म्हणजे सव्वीस जानेवारीला मुंबईला बिंजोरला आम्ही आणला बैल.
त्यांच्याकडेच होता मुंबईला बिनजोडला. मग आता बिनजोडच खेळायचे का वरती पाठवायचे, कसं काय असं नियोजन?
बघू आता पावसाळ्यात बैल तिकडेच जाईल.
म्हणजे पावसाळ्यात तिकडे तीन फेऱ्या लावून पळतो आणि इकडे बिनजोडला पण नक्कीच टॉपमध्ये पळतो. तर काय वरती का आठवड्याचे नंबर वगैरे आहेत का?
घाटवाल्याचे नंबर नाही तिथे
म्हणजे जास्त पळवत नाही काय घाटावर?
पलतो घाट घाटावर पण नंबर मारला त्याने.
नाही, घाटावर पण नंबर मारले त्यांनी.
हिंदकी शेट.
तर नक्कीच, तर आज हा पायरा झाला आहे, नक्कीच शुभेच्छा असेल तुम्हाला, चांगली गाडी पडेल तुमची आणि गुलाला ठेवील तुम्हाला छाव्या. धन्यवाद.
गेला चल.
तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघताय म्हणजे व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण आता पुढच्या अड्ड्यात. नक्कीच चला.